चारशे पेटी उत्पन्न देणारी हापूस आंबा बाग. नमस्कार मित्रांनो, विलेज प्रॉपर्टीच्या नवीन एका एपिसोडमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहे रायगड जिल्ह्यातील Mhasala तालुक्यामध्ये आणि याच ठिकाणी आज आम्ही तुमच्यासाठी तीन एकर बावीस गुंठ्यामध्ये आंबा बाग घेऊन आलेलो आहे. आपल्या या बागेत एकशे दहा ते एकशे वीस मोठी वीस वर्ष जुनी कलमे आहेत आणि उत्पन्न चारशे पेटी आंबा हे तुम्हाला या बागेतून नक्की मिळू शकेल. आपल्या या बागेपासून राहती वाडी वस्ती मोजून पाचशे मीटरच्या अंतरावर आहे. तसेच ही बाग डांबरी रस्त्याला लागून आहे. लाईटचे पोल जागेच्या जवळच आहेत. पाण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी बोरवेल किंवा विहीर करावी लागेल. या बागेपासून जवळील मार्केट Mhasala पंधरा किलोमीटर तर गोरेगाव मार्केट, गोरेगाव रेल्वे स्टेशन अठ्ठावीस किलोमीटरच्या अंतरावर आहे. मुंबई एकशे सत्तर किलोमीटर, पनवेल एकशे अडतीस, पुणे एकशे पन्नास किलोमीटरच्या अंतरावर आहे. मित्रांनो, आपण कोकणात आलो आहोत तर बीचेस तर महत्त्वाचे आहेतच. अशा प्रकारे श्रीवर्धन, दिवेआगर, हरिहरेश्वर, अरावी बीच, केळशी बीच आपल्या प्रॉपर्टीपासून साधारणतः एक तासाच्या अंतरावर आहेत. गोरेगाव Mhasala स्टेट हायवे सात किलोमीटर तसेच N H sixty six Mumbai Goa highway तेहतीस किलोमीटरच्या अंतरावर मिळून जातो. मित्रांनो, तुम्ही कोकणात रायगड जिल्ह्यात उत्पन्न देणारी आंब्याची बाग शोधत असाल तर तुमच्यासाठी हा एक बेस्ट ऑप्शन आहे. स्टेप बाय स्टेप हिलटॉप ही जागा आहे. या ठिकाणी तुम्ही सुंदर असं फार्म हाऊस बांधून या बागेतून कोकणातील निसर्गाचा आनंद घेऊ शकता. मित्रांनो, अशा या उत्पन्न देणाऱ्या आंबा बागेची जागेच्या मालकांना जी अपेक्षित किंमत आहे ती पंचावन्न लाख, थोडंफार नक्कीच नेगोशिएबल. मित्रांनो, तुम्हाला ही आंबा बाग आवडली असेल, घेण्याची इच्छा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि आमच्या विलेज प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.